देवाला आज जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ, नेहमी पुढचं. कुठे आयुष्य गेलंय का? म्हातारे झालो का आपण? देव करायला अजून पुष्कळ टाइम आहे, वेळ आहे. प्रत्येक माणूस निश्चितपणे हा विचार करतो आणि लक्ष आपलं संसार करण्यावर, प्रपंच करण्यावर केंद्रित करतो. महाराज, त्याला प्रपंच खूप आवडतो, परमार्थ नाही. परमार्थिक जर आवडलाच असता तर आणखीन गावातली 25 माणसं या ठिकाणी दिसली असते तुम्हाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संसार करायला आवडतो, शेवट अतिशय कडू आहे. हे हरिनाम आवडत नाही. 25 फूट भगिनी मंडळ बाहेर बसलेले आहे, परंतु लक्षात ठेवा, शेवट मात्र अतिशय गोड आहे. म्हणून तुकोबा आपल्या अभंगामधून सांगून जातात, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही,
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही,
संसाराच्या पायी देव
आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत
नाही,
संसाराच्या पायी देव आठवत
नाही,
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही.
आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही,
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही.
कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे,
कुणी नाही रे कुणाचे, कुणी नाही रे कुणाचे.
तुकोबांनी कधी सांगितलं? 400 वर्षापूर्वी तुकोबांनी अभंग लिहिलेला आहे. तुकोबांचा एक एक अभंग म्हणजे जीवनातील एक सत्य, काळ्या दगडावरची रेघ. जीवनाच्या प्रत्येक पटलावर, प्रत्येक वळणावर आपला त्याचा आपल्याला अनुभव येतो. तो तुकोबांचा अभंग. तुकोबांनी 400 वर्षापूर्वी लिहिलं, कोणी नाही रे कोणाचे. मागील कोरोनाचा काळ तुम्हाला आठवत असेल. जो पॉझिटिव्ह आला त्याच्या घराकडे कोणी बघितलं नाही, त्याच्या घरी कोणी गेलं नाही, सील ठोकलं सरकारनं सुद्धा. मग तुकोबांनी कधी लिहिलं? 400 वर्षापूर्वी. त्याची सत्यता आपल्याला आज येते महाराज. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे,
कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे.
एकलेच यायचे, एकलेच जायचे,
एकलेच यायचे, एकलेच यायचे, एकलेच यायचे, एकलेच यायचे.
आठवत नाही देवा, आठवत नाही, आठवत नाही देवा, आठवत
नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत संसाराच्या पायी देव आठवत नाही.
मग असं करता करता आपलं जीवन निघून जातं आणि काही भरोसा आहे का आता आपल्या जीवनाचा? नाही महाराज. कारण परमेश्वराने दोन पत्ते आपल्या हातामध्ये ठेवले, जन्म आणि मृत्यू. परंतु जन्माची तारीख डॉक्टर सांगू शकतो, परंतु मृत्यूची तो पत्ता त्याच्या हातामध्ये. दुसऱ्या कडव्यामध्ये तुकोबा वर्णन करून जातात, संसार करता करता त्याची आठवण पडत नाही, तो मृत्यूचा समय काळ कधी जवळ येऊन ठेपतो. आणि आपल्या समाजामध्ये सांगितलं जातं की ज्याचा मृत्यू काळ जवळ आला त्याला ते यम दिसू लागतात. मग त्याला समजतं की आपला मृत्यू काळ, आपला अंतिम समय जवळ आलेला आहे. मग त्याला आठवतं, यम येती बांधून नेती, यम येती बांधून नेती,
यम येती बांधून नेती, यम येती बांधून नेती,
यम येती बांधून नेती, जन तोंडाकडे पाहती, जन तोंडाकडे पाहती,
जन तोंडाकडे पाहती, जन तोंडाकडे पाहती.
सोडवणार कोणी नाही महाराज. आपलं फक्त बघण्या व्यतिरिक्त काही काम नसतं त्यावेळी. यम येती बांधून नेती,
यम येती बांधून नेती, यम येती बांधून नेती,
यम तोंडाकडे पाहती, जन तोंडाकडे पाहती,
जन तोंडाकडे पाहती, जन तोंडाकडे पाहती.
आठवत नाही देवा, आठवत नाही, आठवत नाही देव, आठवत नाही.
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही.
तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही,
तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही.
शेवटच्या कडव्यामध्ये तुकोबा असं का म्हणतात आपल्याला बोलून काही उपयोग नाही. संत मंडळी ओरडून ओरडून गेले, आपण किती ऐकलं. म्हणून तुकोबा शेवटच्या कडव्यात सांगतात, तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही,
तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही.
तुका म्हणे बोलू नका काही, तुका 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 म्हणे बोलू नका काही, तुका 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 म्हणे बोलू तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही,
तुका म्हणे बोलू नका काही काही, तुका म्हणे बोलू नका काही काही.
कारण या देहावर आपली सत्ता नाही. देहावरती सत्ता नाही, देहावरती सत्ता नाही,
देहावरती सत्ता नाही, देहावरती सत्ता नाही,
देहावरती सत्ता नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही.
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, नाही, आठवत नाही.
आठवत